Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशनच्या कामांना गती द्या, सीईओ आव्हाळे यांच्या सूचना. जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशनच्या कामांना गती द्या. हर घर जल व ओडीएफ प्लसच्या कामात दोन आठवड्यात प्रगती दाखवा, असे सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिल्या. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात गट विकास अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता, संस्थांचे प्रतिनिधी आणि सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या अध्यक्षतेखाली जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता गाडेकर, भूजल सर्वेक्षणचे वरिष्ठ भूवैज्ञानिक प्रमुख उपस्थित होते. जलजीवन मिशनची कामे नोव्हेंबर अखेरपर्यंत पूर्ण करावयाची आहेत. स्वच्छ भारत मिशन व जलजीवन मिशनची कामांना चांगला दर्जा राहील या दृष्टीने नियोजन करा, असे सांगितले.